तर मी आता मेथी भाजून घेत आहे. पावशेर मेथी आहे ही. एकदम मंद आचेवर याला चांगलं भाजून घ्यायचं. जास्त फुल गॅस करायचं नाही याचा. आणि इकडे बाजूला मी अर्धा किलो गहू आणि एक किलो उडदाची डाळ एक दिवस अगोदर स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळून मग खाली आणली आणि आता भाजून एका टोपल्यामध्ये काढून ठेवलेली आहे. आणि त्याच्यासाठी बघा अजून डिंक, दोनशे ग्रॅम डिंक, दोनशे ग्रॅम बदाम. तर इकडे माझी आई खारकाचे तुकडे करत आहे. त्याच्यातला गिटुला बाहेर एक एक काढून घ्यावं लागते, नाहीतर गिटुले गेले की लाडू सगळे बिघडलेच आपले आणि दात पण कामातून जाईल. चला तर मी आता माझ्याकडे येते परत गॅसवर, नाहीतर माझी मेथीचा कलर अजून चेंज होऊन जाईल. हे बघा, असे मेथीचा कलर थोडा चेंज होत आहे. अजून दोन मिनटं फक्त, मग आपली मेथी भाजून रेडी होईल. लगेच मी डिंक तळून घेत आहे. मग डिंक तळून घेत आहे मी आता. तर मी बदाम टाकत आहे. जास्त काही तळवायचे नाही आपल्याला ते, फक्त थोडासा कलर चेंज करायचा आहे.
तूप चांगलं तापलेलं आहे म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही आपण. फक्त थोडासा कलर चेंज झाला बदाम आणि काजूचा की काढून घेऊया आपण. हं. तर आता हे खारीक आणि खोबऱ्याचे तुकडे करून एका याच्यामध्ये भरून ठेवत आहे. आणि आता हे गिरणीतून दळून आणायचे आणि उद्या याचे लाडू तयार होतील तर मी याचा व्हिडिओ नक्की टाकेल तुम्हाला. आणि हे बघा, याच्यामध्ये आईची सावली पडली तर दिसत नाहीये. याच्यामध्ये काजू, बदाम, काजू सॉरी बदाम आणि डिंक तळून घेतलेला आहे. हे पण आपल्याला खोबरं आणि खारकामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे याचं गिरणीतून चांगलं. तर हे खारीक खोबरं दळून आणलं, हे बघा असं थोडंसं जाडसर. आणि हे गहू आणि उडदाची डाळ तुपामध्ये भाजून याच्यामध्ये टाकून दिली. आणि एक किलो गूळ चाकूने कापून असं टोपल्यामध्ये ठेवला. बघा हे काय आहे तर उडदाची डाळ आणि गहू भाजलेलं पीठ आपण जे गिरणीमधून दळून आणलं. आता थोडंसं तूप टाकून असं थोडासा कलर चेंज होईपर्यंत थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं.
एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याचं एक किलो गूळ लागेल. तर आम्ही त्याचे पूर्ण लाडू पूर्ण काही मेथीचे बनवणार आणि काही बिना मेथीचे बनवणार आहे, कारण लहान मुलं काही मेथीचे खात नाही.
तर आपण सगळं मिक्स केल्याच्या नंतर एक ट्रिक सांगते तुम्हाला. डायरेक्ट लाडू नाही बांधायचे, तर परत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वर बटन फिरून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतर बघा किती छान आलं आहे. आत्ता परफेक्ट कलर आलेला आहे त्याचा. बस आता लाडूची तयारी करायची, बांधायची. तुम्हाला हवे असेल मोठे छोटे तुम्ही बांधू शकता तुमच्या आवडतीने, पण तुम्ही नक्की ट्राय करा. जेव्हा आपण आपण आणतो दळून गूळ टाकतो त्याच्यानंतर खरंच हे ट्रिक वापरून बघा. मिक्सरमध्ये टाकून एका बटनावर फक्त फिरून चांगला एकजीव होईल त्यांचा आणि लाडू पण छान बांधले जातात. बघा माझी आई बांधून दाखवते. बघा एक लाडू तयार झाला. थोडंसं टाईम लागतोय.
बारीक असते का ते हलक्या हाताने करा, असं साधं हलक्या हाताने करायचं.
हे बघा आता अशा प्रकारे लाडू बांधून घेतले सगळे. ते बघा.
मागं.